या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आम्हाला काम करत असताना आमच्या युवती संघटना म्हणून मला प्रचंड आनंद होतो, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विधानसभेचं निवडणूक जेव्हा आपण लढत होतो, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही सर्व युवती आणि महिलांच्या मार्गदर्शनात आणि आशीर्वादाने खरं तर आम्ही सगळे इतक्या चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने विजयी झालो. आणि येत्या काळात सुद्धा मला विश्वास आहे की राष्ट्रवादी पक्ष माननीय अजितदादा पवार या राज्याचे प्रांताध्यक्ष माननीय तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातील प्रत्येक युवती, प्रत्येक महिला ही स्वतःला सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील असेल. त्याच पद्धतीने या राज्यात असलेल्या प्रत्येक युवतीसाठी शिक्षण असेल, सुरक्षा असेल, यासाठी ध्येय धोरणं करण्यात अजितदादा हे कायम तत्पर असतात. त्यामुळे मला असं वाटतं की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो कायम युवतींसाठी, महिलांसाठी अग्रगण्य असा असणार आहे. माझ्या सगळ्या महिलांकडून, युवतींकडून या वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देते आणि मला खात्री आहे येत्या काळात देखील मागच्याप्रमाणे युवतींच्या आणि महिलांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच या पक्षाला वाढ मिळेल, या पक्षात आणखी जास्त भरभराटी येईल.